नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Gopal Jadhav sir L C academy या प्लॅटफॉर्मवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन टॉपिक घेऊन येत आहे ज्याचं नाव आहे वर्तुळ. ठीक आहे, बघा आज आपण शिकूया वर्तुळ. ठीक आहे, हा वर्तुळाचा पहिला गणित पाहून घ्या. ठीक आहे, एका वर्तुळाची त्रिज्या चौदा सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा परिघ काय असेल? ठीक आहे, चला उदाहरण समजण्या अगोदर पहिल्यांदा आपण वर्तुळाचा कन्सेप्ट समजून घेऊया, काय वर्तुळ. ठीक आहे, बघा वर्तुळ म्हणजे हा वर्तुळाचा वक्र भाग आहे आणि वक्र भागापासून वर्तुळ तयार होत असते. ठीक आहे, बघा मग वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि परिघावरचा कुठलाही एक बिंदू याला म्हणतो आपण परिघ. हा जो गोल भाग दिसतो ना, या गोल भागाला आपण परिघ म्हणतो. ठीक आहे, चला वर्तुळचा केंद्रबिंदू आणि परिघावरचा कुठलाही एक बिंदू, ठीक आहे, याला जोडणारी जी रेषा असते त्या रेषेला आपण त्रिज्या म्हणतो. त्या रेषेला आपण काय म्हणतो? त्रिज्या म्हणतो. ठीक आहे, आणि परिघावरचे कुठलेही दोन बिंदू, समजा हे इथले मी दोन बिंदू घेतले. ठीक आहे, बघा परिघावरच्या दोन बिंदूला जोडणारी जी रेषा असते त्या रेषेला आपण जीवा म्हणतो. ठीक आहे, आणि ती जीवा जेव्हा सेंटर मधून जाते तेव्हा त्याला आपण व्यास म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? व्यास. म्हणजे आता ही जी व्यास संकल्पना आहे, बघा वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि परिघावरचा एक बिंदू याला जोडणारी जी रेषा असते त्याला म्हणतो आपण त्रिज्या. ठीक आहे, आणि ही जीवा सेंटर मधून जाते जी सगळ्यात मोठी लांबीची बाजू असते आणि या रेषेला आपण म्हणतो व्यास. या रेषेला म्हणतो आपण व्यास. आता हे जे व्यास आहे त्रिज्या प्लस त्रिज्या असे दोन त्रिज्या मिळून तुमचं काय तयार होते? व्यास तयार होते. ठीक आहे, चला हे झाले वर्तुळाची बेसिक कन्सेप्ट. पुढचा अजून कन्सेप्ट बघा, तुम्हाला विचारले वर्तुळाचा परिघ. ठीक आहे, बघा वर्तुळाचा परिघ सूत्र पाहून घ्या पहिल्यांदा. वर्तुळाचा परिघ, वर्तुळाचा परिघ विचारलंय म्हणून वर्तुळाचा परिघ बरोबर परिघाचं सूत्र आहे टू पाय आर. ठीक आहे, दोन ला दोन लिहून घ्या. पायची किंमत असते बावीस छेद सात किंवा तीन पॉईंट चौदा. ठीक आहे, बावीस छेद सात घेतले. हे आर म्हणजे त्रिज्या. आता त्रिज्या किती दिली? वर्तुळाची त्रिज्या किती सेंटीमीटर आहे? चौदा. इथे लिहायचं चौदा. सात न चौदाला भाग जाते, सात एक सात आणि सात गुणे चौदा. ठीक आहे, चला दोन गुणिले बावीस गुणिले दोन. ठीक आहे, यांचा आपल्याला करायचा आहे गुणाकार. बावीस दुने चौवेचाळीस आणि चौवेचाळीस दुने अठ्ठ्याऐंशी. तर सांगा वर्तुळाचा परिघ किती सेंटीमीटर आले? अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर, ऑप्शन क्रमांक चार. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर सूत्र पाठ असेल परिघाचं, परिघाचं सूत्र पाठ असेल तर तुमचं उत्तर शक्य आहे. जर सूत्र पाठ नसेल तर आपलं गणित येणार कसं काय? ठीक आहे, आणि किती आपण पाठ करणार सूत्र, कोणा कोणा सूत्र पाठ करणार? तर असे सूत्र पाठ करण्यापेक्षा बघा शॉर्ट टेक्निक सांगतो मी तुम्हाला, असे सूत्र न वापरता डायरेक्ट कसं काढायचं. ठीक आहे, बघा झाले सूत्र. ठीक आहे, चला आता बिना सूत्राचं आपण कसं काढायचं विदिन सेकंदामध्ये ते तुम्हाला मी सांगतो. सूत्र न वापरता कसं सोडवायचं ते सांगतो. बघा वर्तुळामध्ये काय काय शिकलो आपण, तर वर्तुळाला असते त्रिज्या.
ठीक आहे, वर्तुळाची त्रिज्या एक तर सेंटीमीटर किंवा मीटरला मोजतो. आता इथं काय दिले सेंटीमीटर, मग सेंटीमीटर मध्येच घ्यायचं वर्तुळाची त्रिज्या सेंटीमीटर मध्ये. ठीक आहे, नंतर पाहिलं आपण परिघ, परिघ सुद्धा सेंटीमीटर मध्येच मोजतो आपण. ठीक आहे, त्रिज्या आणि परिघ बदलत असते. त्रिज्या जर सेंटीमीटरला मोजत असेल तर परिघ सुद्धा सेंटीमीटरलाच मोजायचं. आणि क्षेत्रफळ, क्षेत्रफळ कोणाचंही राहू द्या, क्षेत्रफळ नेहमी वर्गातच मोजायचं. कशात मोजायचं? वर्गात. ठीक आहे, बघा वर्तुळाची त्रिज्या नेहमी सातच घ्यायचा, परिघ नेहमी चौवेचाळीसच घ्यायचं. ठीक आहे, आणि क्षेत्रफळ नेहमी एकशे चोपन्नच घ्यायचं, हे पाठच ठेवायचं. ठीक आहे, त्रिज्या किती सात, परिघ किती चौवेचाळीस आणि क्षेत्रफळ किती एकशे चौपन्न. आता काय दिलं पहा, एका वर्तुळाची त्रिज्या चौदा सेंटीमीटर. ठीक आहे, त्रिज्याच्या खाली त्रिज्या मांडायची. चला या सातच्या खाली चौदा मांडायचं, किती मांडायचं चौदा. ठीक आहे, मला सांगा सातला किती न गुणलं तर चौदा येते? दोन, म्हणजे दोन पट. ठीक आहे, सात दुने चौदा, इथं दोन न गुणलं तुम्ही, बघा त्रिज्या सेंटीमीटरला मोजतो तर परिघ सुद्धा सेंटीमीटरला, त्रिज्या आणि परिघ बदललं का नाही, इथं सेंटीमीटर, इथं सुद्धा काय सेंटीमीटर, मग इथं दोन, इथं पण दोनच गुणायचं. ठीक आहे, चला इथं किती न गुणलं तुम्ही दोन न, इथं सुद्धा दोनच गुणायचं. चौवेचाळीस गुणिले दोन म्हणजे किती येणार अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर. त्यांनी विचारलं वर्तुळाचा परिघ काय असेल, तर परिघ किती आला अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर, जे की ऑप्शन क्रमांक किती आहे चार. ठीक आहे, सूत्र पाठ न करता मी सूत्रांचा वापर केला का नाही, विदिन सेकंदात कसं उत्तर काढायचं ही टेक्निक एकदम बेस्ट आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया, पुढचं गणित पहा, अशाच प्रकारचं पुढचं गणित पहा. बघा, एका वर्तुळाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असेल. आता विचार आपल्याला क्षेत्रफळ, काय विचारले क्षेत्रफळ. ठीक आहे, चला पहिल्यांदा मी सूत्रांना दाखवतो, त्याच्यानंतर सूत्र न वापरता कसं काढायचं ते पण दाखवतो. ठीक आहे, चला वर्तुळाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असेल. मग वर्तुळाचं क्षेत्रफळ सूत्र पाहून घ्या, वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर चा वर्ग, पाय आर चा वर्ग, पायची किंमत बावीस छेद सात घ्यायची. ठीक आहे, आर म्हणजे त्रिज्या, त्रिज्या किती दिली एकवीस, एकवीस चा वर्ग. ठीक आहे, मग हे बावीस छेद सात गुणिले एकवीस चा वर्ग म्हणजे दोन वेळेस गुणाकार लिहायचा आहे तुम्हाला, एकवीस, एकवीस गुणिला एकवीस, भाग तोडायचा आहे तुम्हाला. चला सात एक सात आणि सात त्रिक एकवीस. ठीक आहे, मग बावीस, बावीस गुणिले ठीक आहे एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस त्रिक त्रेसष्ट. आता हे गुणाकार तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, चला बावीस त्रिक सहासष्ट, बावीस त्रिक सहासष्ट, सहासष्ट सहा आठ चाले सहा. ठीक आहे, चला आता बावीस गुणिले सहा करा किती होते सांगा, बावीस गुणिले सहा पाच किती होते. ठीक आहे, साइन दुने बारा, बाराशे दोन हजार एक, साइन दुने बारा, बारा आणि एक तेरा, किती आला एकशे बत्तीस, एकशे बत्तीस आणि हातचे सहा किती एकशे अडतीस, एकशे अडतीस. तर मला सांगा वर्तुळाचं क्षेत्रफळ किती येणार तेराशे शहाऐंशी, जे की ऑप्शन क्रमांक कोणता आहे चार. ठीक आहे मित्रांनो, इतकं मोठं लिहायचं कधी. ठीक आहे, आणि बरं सूत्र जर पाठ असेल तर तुमचं उत्तर येईल, आणि सूत्र पाठ नसेल तर मग काय करायचं, आपण स्पर्धेच्या बाहेर जायचं का नाही. तर बघा असं काही पाठ न करता आपण विदिन सेकंदात उत्तर काढू शकतो. तर कसं, लक्ष द्या.
पहा मित्रांनो, दुसरी शॉर्ट टेक्निक सांगतो तुम्हाला काय यायचं. ठीक आहे, या कन्सेप्ट आपल्याला कोणत्याही प्रकारचे उदाहरण सोडवता येते वर्तुळाचे. ठीक आहे, चला पाहून घ्या. तर आता हे सोडवायचं आपल्याला गणित, सूत्र न वापरता का सोडवायचं ते सांगतो. बघा, त्रिज्या, त्रिज्या नेहमी सेंटीमीटर किंवा मीटरला, इथं सेंटीमीटर दिलं मग सेंटीमीटर लिहायचं, इथं परिघ, परिघ सेंटीमीटरला लिहायचं. ठीक आहे, क्षेत्रफळ कोणाचंही राहू द्या, क्षेत्रफळ नेहमी वर्गातच मोजायचं, सेंटीमीटरच्या वर्गातच मोजायचं. ठीक आहे, त्रिज्या नेहमी सातच घ्यायचं, परिघ नेहमी चौवेचाळीस घ्यायचं आणि क्षेत्रफळ नेहमी एकशे चोपन्नच घ्यायचं. ठीक आहे, या संकल्पनेचा वापर करून तुम्ही कोणत्याही प्रकारचं वर्तुळाचे उदाहरण तुम्ही सोडवू शकता. आता काय दिलं पाहून घ्या. वर्तुळाची त्रिज्या किती दिली? एकवीस. त्रिज्याच्या खाली त्रिज्या मांडा, या सातच्या खाली तुम्हाला एकवीस लिहायचंय. किती लिहायचं आहे? एकवीस. तर सातला किती न गुणलं तर एकवीस येते, तुम्ही म्हणणार मास्तर तीन. ठीक आहे, सात त्रिक एकवीस, इथं तीन न गुणलं, बघा त्रिज्या जर सेंटीमीटरला मोजत असेल तर परिघ सुद्धा सेंटीमीटरलाच मोजतो, हा बदलला का नाही, मग हे पण बदलायचं नाही. इथं तीन न गुणलं मग इथं सुद्धा तीन नच गुणायचं. ठीक आहे, चला चौवेचाळीस गुणिले तीन, चार त्रिक बारा, बाराशे दोन, हातचा आला एक, चार त्रिक बारा, बारा आणि एक तेरा, एकशे बत्तीस. तर मला सांगा परिघ किती आला रे? त्या वर्तुळाचा परिघ किती आला? एकशे बत्तीस सेंटीमीटर. त्याने परिघ विचारला की क्षेत्रफळ, त्याने विचारलं क्षेत्रफळ. ठीक आहे, मग क्षेत्रफळाकडे जाऊया. आता मला सांगा त्रिज्या सेंटीमीटर, परिघ सेंटीमीटर, सेंटीमीटर सेंटीमीटर सेंटीमीटरचा वर्ग, इथं वर्ग केला ना मग इथं पण बघा तीन तीन, तीनचा वर्ग नऊ, तर त्या एकशे चोपन्न ला किती न गुणायचं रे? नऊ ने गुणायचं. किती न गुणायचं? नऊ ने. नऊ चौक छत्तीस, छत्तीसशे सहा, हातचा आले तीन, पंधरा नऊ एकशे पस्तीस, एकशे पस्तीस आणि तीन एकशे अडतीस. तर मला सांगा त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती असणार? तेराशे शहाऐंशी सेंटीमीटर, जे की ऑप्शन क्रमांक कोणता आहे? चार. ठीक आहे, सूत्रांचा वापर न करता कसं सोडवायचं, तर या पद्धतीने आपण कोणत्याही प्रकारचे वर्तुळाचे उदाहरण सोडवू शकतो. चला तिसरं उदाहरण पाहूया आपण. बघा काय दिले, परिघ दिले त्यांनी. काय दिले? परिघ. एका वर्तुळाचा परिघ अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाची त्रिज्या काय असेल? आता परिघ आणि त्रिज्येचा कन्सेप्ट आहे. ठीक आहे, चला मग बघा इथे लिहायचं त्रिज्या, त्रिज्या कशात मोजतो आपण? सेंटीमीटर. मग परिघ सुद्धा कशामध्ये लिहायचं? सेंटीमीटर. हे बदलत नसते. ठीक आहे, चला त्रिज्या नेहमी किती घ्यायची रे? सात. परिघ नेहमी किती घ्यायचं? चौवेचाळीस. ठीक आहे, आता त्यांनी काय दिलं बघा, परिघ दिले, मग परिघाच्या खाली परिघ मांडायचं, परिघाच्या खाली परिघ. या अठ्ठ्याऐंशीच्या खाली या आठ, या सॉरी या चौवेचाळीसच्या खाली किती लिहायचंय तुम्हाला? अठ्ठ्याऐंशी. किती लिहायचं आहे? अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, चला मग चौवेचाळीस ला किती न गुणलं तर अठ्ठ्याऐंशी येते, तुम्ही म्हणणार मास्तर दोन. ठीक आहे, चौवेचाळीस दोन किती? अठ्ठ्याऐंशी. बघा त्रिज्या जर सेंटीमीटरला मोजत असेल तर परिघ सुद्धा सेंटीमीटरला, हा बदलला का नाही, मग हे पण बदलायचं नाही. इथं दोन न गुणलं इथं सुद्धा दोन नच गुणायचं. ठीक आहे, चला सात गुणिले दोन, सात दुने चौदा. तर मला सांगा त्या वर्तुळाची त्रिज्या किती सेंटीमीटर असणार आहे? चौदा सेंटीमीटर. तुम्हाला त्रिज्या विचारले, ऑप्शन क्रमांक दोन. वर्तुळाची त्रिज्या किती असणार? चौदा सेंटीमीटर. ठीक आहे, चला आता पुढे जाऊया. बघा तिसरा गणित पाहूया, याचं काय दिले पाहूया. तिसरा गणित पाहूया काय दिले. बघा काय दिले. ठीक आहे, बघा एका वर्तुळाचा परिघ एकशे बत्तीस सेमी आहे. किती सेंटीमीटर आहे? एकशे बत्तीस. तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काय असेल? क्षेत्रफळ काढायचंय तुम्हाला. परिघ दिलेला आहे, परिघावरून क्षेत्रफळ काढायचंय, तोच कन्सेप्ट वापरायचा आहे. ठीक आहे, चला लक्ष द्या. इथे लिहायचं त्रिज्या, इथे लिहायचं परिघ आणि इथे लिहायचं क्षेत्रफळ. ठीक आहे, त्रिज्या सेंटीमीटरला मोजतो तर परिघ सुद्धा सेंटीमीटरला मोजायचं. क्षेत्रफळ कोणाचंही राहू द्या, क्षेत्रफळ नेहमी वर्गातच मोजायचं. कुठं मोजायचं क्षेत्रफळ? नेहमी वर्गात. चला त्रिज्या किती घेतो आपण? सात. परिघ किती लिहायचं रे? चौवेचाळीस. आणि क्षेत्रफळ किती लिहायचं? एकशे चौपन्न. ठीक आहे, याचा वापर करून कोणत्याही प्रकारचे वर्तुळाचे उदाहरण सोडवता येते. आता काय दिलं बघा, परिघ दिला एकशे बत्तीस, परिघाच्या खाली परिघ लिहा. या चौवेचाळीसच्या खाली तुम्हाला किती लिहायचं आहे? एकशे बत्तीस. ठीक आहे, तुम्हाला काढायचं काय तर त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ, क्षेत्रफळ काढायचं. क्षेत्रफळाकडे चला, चलो क्षेत्रफळ तुम्हाला काढायचं आहे, किती येईल. ठीक आहे, बघा आता चौवेचाळीस ला किती न गुणलं तर एकशे बत्तीस येते. मास्तर तीन पट, चार त्रिक बारा, बाराशे दोन हातचाला एक, चार त्रिक बारा एक तेरा, तीन पट. ठीक आहे, बघा सेंटीमीटर सेंटीमीटर सेंटीमीटरचा वर्ग, जेव्हा क्षेत्रफळाकडे जाऊ तेव्हा वर्गात जाऊ आपण. ठीक आहे, मग तीन, तीनचा वर्ग नऊ, नऊ पट, म्हणजे याला नऊ न गुणायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, नऊ चौक छत्तीस, छत्तीसशे सहा, हात चार तीन, पंधरा नऊ एकशे पस्तीस आणि तीन एकशे अडतीस. तर मला मला सांगा क्षेत्रफळ किती येणार भावांनो? तीनशे शहाऐंशी, जे की ऑप्शन क्रमांक तीन, ऑप्शन क्रमांक तीन. अशा प्रकारे आपण कोणत्याही प्रकारचे वर्तुळाचे उदाहरण आपण सोडवू शकतो. ठीक आहे, बघा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला मित्रांनो.